नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गुढीपाडवा झाला की चाहूल लागते ती म्हणजे चैत्र गौरीची. गुढीपाडव्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्येच चैत्रगौर बसवली जाते आणि एक महिना ती माहेरवाशीण म्हणून राहत असते. तर तिचं हळदी कुंकू या महिनाभरात कधीही करतात आणि हळदी कुंकवासाठी केली जाणारी कैरीची डाळ किंवा कैरीचे अनेक पदार्थ, पन्हे वगैरे तिच्या हळदी कुंकवासाठी ठेवले जातात. तर त्यासाठी आज आपण करणार आहोत डाळ कैरी. त्यासाठी या इथे मी घेतलेली आहे एक कैरी. तर ती कैरी आपण खिसून घेतलेली आहे. या इथे तुम्ही बारीक तिचे काप करून सुद्धा घेऊ शकता. कैरी घेतल्यानंतर ही जी हरभऱ्याची डाळ आहे ती आपल्याला रात्रभर भिजत घालून ठेवायची आहे. त्यानंतर ती सुद्धा आपल्याला कैरीमध्ये घालून घ्यायची. यानंतर आपण घालणार आहे त्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण. थोडीशी कलर येण्यासाठी आपण या इथे घालायची आहे हळद आणि हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं छान असं बारीक झाल्यानंतरनं आपल्याला त्यामध्ये घालायची आहे साखर. आंबट गोड अशी ही चटणी कैरीची डाळ असते, त्यामुळे आपण यामध्ये साखर नक्कीच घालणार आहोत. तर साखर घातल्यानंतर ते एकजीव करून एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही कैरीची डाळ आपली तयार झालेली नाही, त्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी मी कढई गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये घातलं होतं तेल, जिरी मोहरी. जिरी मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. ज्यावेळेस ही फोडणी छान बसते ना त्यावेळेस प्रत्येक पदार्थ हा छान लागतो. आता आपण हे जी आपली डाळ कैरी तयार झाली होती त्याच्यावर हे मिश्रण घालून घेऊयात, म्हणजेच त्याला तडका देऊन घेऊयात. यानंतर हे मिश्रण आपण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर आता पुन्हा हे एकजीव केल्यानंतर छान अशी आपली डाळ कैरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जसे की मी सगळे व्हिडिओ माझ्या पद्धतीचे तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यापैकीच हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू